कंबरदुखी, गुडघेदुखी असे अ, किंवा मानदुखी असे त्रास कोणाकोणाला आहेत?
कोणाचं कंबर दुखतं, कोणाची मान दुखतात, गुडघे कोणाचे दुखतात?
कोणालाच नाही.
हा.
फुल फिटनेस.
सगळे सगळे चालले रे. ते ऐकायला कमी असल्यामुळं.
हा,
तू काय दुखतं? डोकं दुखतं ना?
काय त्रास होतो? डोकं दुखतं, हाडं दुखतात का?
हा,
हाडं हाडं दुखतात का?
तोंड आलेलं आहे तुला. त्यांचं म्हणणं आहे ते डोक्यातले मेंदूचे तुकडे आणि कानातून पडतात खाली, असं म्हणणं आहे त्यांचं.
हा,
तुम्ही सांगा जरा त्यांना काय काय त्रास होतो, काही काय औषध असेल सांगा त्यांना.
त्याच्यावर त्याच्यावर देऊ आपण उपचार. ठीक आहे.
तू काय होतं सांग, बोल बोल बोल, काय होतं, काय होतं तुला?
तर फोटो फोटो घेऊ ना.
हा
गुडघे दुखतात.
गुडघे दुखतात.
हा
बर, अजून कोणाचे गुडघे दुखतात? पाठ दुखते?
चक्कर येणं का चक्कर येतं? जेव्हा आपली बीपी अचानक हाय होऊन जातं किंवा ऊन लागल्यामुळे होतं किंवा तुम्ही जास्त जेवण जात नाही, ठीक आहे, पाणी पित नाही. किती पाणी पितात दिवसातून? पाणी नाही पित?
पाणी पिते ना दोन बाटल्या.
पितात ना पाणी? हा, भरपूर पाणी प्यायचं, ठीक आहे. पाणी प्यायचं, जेवण करायचं पोट भरून. अगर पोटात काही जाणार नाही तर अंगात शक्ती राहणार नाही, मग त्याच्यामुळे काय होणार? चक्कर वगैरे वाटणार किंवा अंग दुखणार. गुडघे कोणाचे दुखतात? हात वर करा. गुडघे गुडघे
गुडघे.
हात वर करा. गुडघे कोणाचे दुखतात? दुखतात का हात?
गुडघे गुडघे
तुम्ही पण हात वरती करा, तुमचा पण दुखतो ना? कंबर कोणाचं दुखतं? तुमचं. बापरे, सगळं दुखतं बाई तुमचं तर. मग सगळ्यात जास्त व्यायाम तुम्हीच घ्यायला पाहिजे सगळ्यांचे, नाही? ठीक आहे. तर आता काही व्यायाम सांगणार मी, ठीक आहे. तर ते सकाळी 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 कोण किती वाजता उठतं? किती वाजता उठता आजी तुम्ही? सकाळी उठता की
सकाळी किती वाजता उठते सकाळी?
पाच वाजता उठते. तुम्ही? सगळ्याच उठतात. तुम्ही?
साडेपाचला, कधी सहाला.
मग उठून काय करतात अजून? काही नाही, व्यायाम नाही करत?
भांडे घासायचे मग.
एवढे सकाळी सकाळी भांडे,
मग चहा पिल्यावर भांडे घासायचे.
मग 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 आराम.
मग आंघोळ करायची. मंदिर झाडते देवाचं, झाडझूड करून येते नंतर.
सकाळी उठल्यावरती चहा पाणी झाल्यावरती, नाश्ता झाल्यावरती व्यायाम करायचे रोज, ठीक आहे. तर जे जे व्यायाम आम्ही सांगणार ते ते व्यायाम रोज करणार, ठीक आहे. आलं लक्षात? व्यायाम करायचे करणार का?
व्यायाम करणार का सगळे? व्यायाम आजी करणार का?
हो की नाही?
का फक्त तुम्हाला औषध आवडत आहे?
नाही, ते चॉकलेट गोळ्यासारखं औषध घ्यायचं तीन टाइमला, ते बरं वाटतं. ठीक आहे. आता एक एक व्यायाम सांगू आम्ही, ठीक आहे. फक्त त्यांना ना एक एक व्हॉलेंटियर साईड करा.
ताट सर्वांनी आधी लक्ष द्या की सर्वांनी आपली पाठ ताट ठेवायची आहे.
सरळ.
पुढे असं वजन नाही द्यायचंय. सरळ आणि ताट.
सरळ सरळ सरळ
सर्व बसलात?
टेकून बसू नका.
सरळ. टेकायचं नाही, टेकायचं नाही, सरळ.
ताट बसा, ताट ताट
तू पण कर इथे बस, इथे बस. तू पण इथे माझ्या समोर ये.
ताट बसा. ताट बसा. हे सगळे
आपण दोघं.
असं सरळ
अरे.
वर बघा, परत खाली.
आता वरती करा मान अशी. हा ठीक आहे.
खाली बघा आता. जेव्हा तुम्ही खाली बघणार तर तेव्हा तुम्हाला इथं ताण
खालती असं किती वेळा करणार आपण? पंधरा ते वीस वेळा करायचा.
ऐका, जेव्हा तुम्ही ऐका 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 वरती बघा.
बरोबर. खाली.
यस.
जेव्हा तुम्ही वर बघणार तर तेव्हा इथं ताण जाणवेल आणि इथं ताण जाणवेल. जर खाली बघणार तर इथल्या इथल्या स्नायूंना ताण जाणवेल. जाणवते का ताण? वरती बघताना इथं जाणवतं ताण?
चला बघा वरती, वरती बघा.
वरती बघा दुखतंय का इथं?
येते का ताण तुम्हाला पाठीवर?
ताण पडतोय का? टेकून बसा सगळेजण, टेकून बसा.
तुम्हाला येतोय मानेवर ताण?
असं वरती मान करतो ना आपण, तर आपल्याला इथे जे आपले आहे तिथे तास त्रास होतो, ताण महसूस होतो.
असं होतंय का?
मागे पण अगर असं खालती केलं तर मागे पण आपल्याला ताण वाटेल.
ताण पडतो का? ताण
हा, म्हणजे मग आपण बरोबर करतोय.
तुम्ही बसायचं नाही तिथं.
ताण नाही आलं म्हणजे आपण काहीतरी चूक करतोय.
आता वर
असं एक साइड.
आता आता या बाजू, आता या बाजू,
फक्त सरळ बघा, फक्त फक्त मान हलवायचं.
हा बरोबर. एक,
फक्त.
आता त्या बाजू, त्या त्या बाजू,
दोन, तीन, चार,
चार,
त्या बाजू.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाच, नाही, फक्त मान, फक्त फक्त मान हलवायचं. उजवा.
बस.
ज्यांना चक्कर येतं त्यांनी असं नाही करायचं.
खांदे हलवायचे नाही.
असं यांना
फक्त मान.
नाही करायचं.
ताट बसा आजी, ताट
हो.
कपाळावर पाठ पाठ हा
बसा.
ठीक आहे.
दोन्ही पायामध्ये सारखे अंतर राहिले पाहिजे.
टेकायचं नाही.
असं वर करा,
हात टेकायचे नाही.
असं दाबा आजी.
सरळ.
खाली करा. ते म्हणतात ना आज काय बनवू मला काय माहिती,
वर, खाली,
हा, कंदे वरती
आज काय खाल्लं मला काय माहिती, कसं
खाली,
करायचे, खालती.
किती चपाती खाल्ली मला काय माहिती,
खाली, वर, खाली,
एक,
एक खाल्ली.
वर.
दोन,
चला, तीन,
करायचं
तीन, चार,
चार,
या वरती.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाच, घ्या घ्या. ऐका, शरीर हलवा नका, फक्त खांदे हलवा.
ठीक
ठीक आहे, आलं.
ते कसे करताय? हा, असं बघा.
आजी इथे हात बाबांना सांग.
जाऊ तुम्ही.
हा, करून
हा बघा,
तू सांग बरं.
दाखव कसं.
कसं करा.
एक,
हा, पाच,
कर वरती.
हा, दोन,
हा, पाच, सहा,
अजून
तीन,
अजून
सात, आठ, नऊ,
चार. करा आजी. ठीक आहे, पाच.
दहा.
ठीक आहे.
झालं.
ठीक आहे.
आणि आणि केले आणि वर परत
लक्ष ठेव शौर्य, तुला शिकवायचं बघ त्यांना सर्वांना.
हा टीचर, छोटा टीचर बनायचं तुला.
खांदे
हा
करा करा.
असे हात धरा समोर,
करा, हात पुढं, हात पुढं करा.
केले हात असे पुढे
ठीक आहे. आता असं वरती यायचं ना, वरती
घ्या, घ्या वरती.
घ्या,
थांबा.
वरती असं, खाली,
खाली, समोर समोर,
परत
परत वरती, एक,
परत
वरती, खाली, छातीच्या समोर, वरती,
खाली, परत वरती, दोन. इथेच न्यायचं बाबा, खालती नाही, इथे जाऊ, छातीच्या आपल्या समोर इथपर्यंत.
खाली, कोणे
परत
जास्त काय नाही, फक्त
ताट,
एक,
छाती
बाबा इथून कोपरे ताट, कोपरे
दोन. हे
कोपरे ताट
ताट.
बघा, हे आपण काय
करा.
ताट ताण जागा
करतोय, इथे आपले कोपरे वाकत आहेत ना,
चला, हळूहळू करायचं,
हे मोडत नाही मोडत नाही.
त्याला ताट करा, सरळ करा हात पूर्ण.
खाली कमरेतून हलायचं नाही, ताट.
आ हा दुखतं.
एक उलट कोपरे ताट, कोपरे ताट, कोपर असेल सरळ, वाकायचं नाही.
एक हा, पकडा. हा, आता वरती जमलं. हा, एवढं जेवढं जमते तेवढं करा, जेवढं जमते तेवढंच करायचंय.
कोपर सरळ असं
आता एक,
चला परत.
दोन,
थोडं नाही हलायचं.
बरोबर. काही मोडू नका.
तीन,
सरळ.
बाबा, आपल्याला ना हात वरती आणि खाली फक्त सरळ झालं.
चार, पाच, सहा, सात, आठ,
हा, शिकवतो त्यांना. एक, दोन,
नऊ, दहा.
तीन, कोपरे ताट.
बस. प्रयत्न करा. चला, मी हात
किती होतो आम्हाला बघू, फक्त दाखवा किती होतो तुमचा, आम्ही अंदाज लावू.
काही नाही होणार. तुमच्याने हात
ठीक आहे, ठीक आहे.
हा, ठीक आहे, दाखवा.
या हाताचं करा.
जो हात जातो तो पूर्ण वरती घे ना. हा चांगला आहे ना हात.
इकडून नाही बाबा, पुढून घेताय तुम्ही, असं हात पुढून घेताय, पुढून असं साईडला करा.
चला, असा वरती एक,
हा, असं.
दोन, हळूहळू, चार,
नऊ,
पाच,
हात हात इथपर्यंत जातो ना?
सहा. ठीक आहे. आता खाली परत वरती,
चार,
खाली,
नाही, आजी आजी
पाच,
एक, खाली.
पहिले फक्त हा पाय वरती घ्या, खाली घ्या,
सहा,
हा, त्याच्यासाठीच हे व्यायाम. कसं आहे, आपण व्यायाम नाही करत ना रोज, तसं तक्रार वाढत चालली, वाढत चालली.
परत हा वरती घ्या, खाली घ्या. हा, असं हे दहा वेळेस करा.
त्याच्याने काय होणार?
एक, दोन.
गोधड्या कधी भिजत टाकतो आपण? हा, असं तुडवतो ना असं.
खाली आजाराने तुम्ही त्रास होतोय ना?
हळूहळू
हा, ठीक आहे ना, तुम्ही परत
कोण करत आहे?
उचला.
पहिला व्यायाम
हा,
एक दोन एक एक दोन एक एक दोन एक.
एक, दोन, दोन, एक. कमरेवरती पाय वरती घ्यायचा, ठीक आहे? कमरेवरती कंबर वरती आला पाहिजे.
मागे जायचं असं.
असं खोल श्वास घ्यायचा आणि सोडायचा.
आणि आता खाली समोर थोडं, परत लांब श्वास घेतली, मागे गेला.
की खोल श्वास सोडायचा, पुढे करायचं
आता श्वास सोडताना समोर यायचं, पूर्ण नाही, हलकंसं यायचं.
हलकस.
परत श्वास लांब घ्यायचं आणि मागे जायला,
आणि सोडताना
समोर श्वास सोडतात.
घ्या खोल श्वास,
परत
तोंडाने सोडा. खाली बघताना कोपरे पुढे. पोट दुखतं असं करतो ना आपण. हा, मग तसं असं पोटाला दाबायचं नाही फक्त. ठीक आहे, व्यायाम लक्षात आले सगळ्यांना? आता सगळ्यांनी एक एक व्यायाम सांगायचं. आजी एक व्यायाम सांगा लवकर लवकर फटाफट.
आता तो केला तो पण सांगू शकतो. आता तो
चला चला, कोणता पण एक व्यायाम सांगायचंय, सांगा लवकर.
कोणता पण एक सांगा.
पायाचा केला.
हा, एक एक व्यायाम सांगायचा. तुम्ही एक व्यायाम सांगा. हे काय? हा, कोणता? हा, तुम्ही एक व्यायाम सांगा. हा, तुम्ही एक व्यायाम सांगा.
हा.
तो तो आजीने सांगितलं,
सांगितलं तो त्यांनी.
मानेचा व्यायाम सांगितलेला.
सांगितलं,
सुरुवातीला मानेचा व्यायाम कसा सांगितलेला
हा.
वर आणि खाली.
आणि आजूबाजूला.
आणि
तुम्ही सांगायचे ते झालं, त्यांनी सांगितलं.
नाही नाही तर.
बाय.